नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक अतिशय सोप्या पद्धतीने चटणी बनवण्यासाठीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या जर दुपारच्या जेवणामध्ये एखादी चटणी आपल्या ताटामध्ये असेल तर नक्कीच आपल्या जेवणाची जी चव आहे ती दुपटीने वाढत असते. त्याचबरोबर आपलं जेवण देखील छान पद्धतीने होत असतं. सध्या आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, तर पावसाळ्यामध्ये कधी कधी आपल्याला वेगळं काहीतरी खावंसं वाटतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वेगवेगळ्या चटण्या बनवल्या तर नक्कीच तुम्हाला खूप आवडणार आहेत. तर त्यासाठी या इथं मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. एक वाटी हरभऱ्याची जी डाळ आहे ती दोन तीन तास मी भिजवून घेतलेली आहे, एकदम छान अशी मौसूद भिजलेली आहे. त्याचबरोबर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर मूठभर मी या ठिकाणी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यापासून आपण एक अतिशय क्विक होणारी चटणी पाहणार आहोत. तर आता या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व डाळ काढून घेते. जाळीमध्ये मी स्वच्छ धुवून थोडीशी निथळण्यासाठी ठेवलेली होती, कारण एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते पूर्णपणे खाली निघून गेलेलं आहे. जास्त पाणी देखील या ठिकाणी वापरायचं नाही. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही त्याच्यावरती वाटलेली जी चटणी आहे त्याची जी चव आहे ती खूप छान लागते. तर या ठिकाणी मी सर्व साहित्य टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी जाडसर अशा पद्धतीची मी चटणी वाटून घेते. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने थोडीशी जाडसर, जास्त बारीक देखील नाही करायची. तर आपली ही चटणी डाळ आणि लाल मिरचीची चटणी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची झंझट नाही. आपण जर डाळ भिजवलेली असेल तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही चटणी आपण जेवणाच्या अगोदर बनवू शकतो. अशीच खायला खूप छान लागते. तुम्ही वरण भातासोबत किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी ही खूप छान अशी रेसिपी आहे, अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी. तर या ठिकाणी ही जी चटणी आहे ती मी डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर तीन ते चार दिवस आरामात टिकते. खूप छान चवीला झालेली आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.